रानडुकरानं हल्ला केल्यानं गगनबावडा तालुक्यातील कोदे खुर्द इथले सहदेव बापू पाटील हे पंचावन्न वर्षांचे शेतकरी जखमी झाले. त्यांच्यावर Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली. गगनबावडा तालुक्यातील कोदे खुर्द गावचे सहदेव बापू पाटील हे शेतामध्ये वैरण आणण्यासाठी गेले होते. वैरण कापताना रानडुकरांच्या कळपातील एका रानडुकरानं समोरून अचानक सहदेव यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या पायाला मोठी दुखापत झाली. जखमी अवस्थेत ते चालत घराजवळ आले. दरम्यान जखमी अवस्थेतील सहदेव यांना कोदे गावच्या सरपंच शोभा पाटील आणि नातेवाईकांनी उपचारासाठी Kolhapur आतील दवाखान्यात दाखल केलं. दरम्यान घटनेची माहिती कळताच परिक्षेत्र वन अधिकारी प्रशांत आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक प्रियांका देसाई, श्रीकांत गुरव, वनसेवक मारुती होवळे, मुबारक नाकाडे आणि रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली आणि घटनेचा पंचनामा केला.